केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाने जाहीर केलेला कांदा खरेदी दर प्रति क्विंटल 1435 रुपये असून सध्या बाजारात मिळणाऱ्या दरापेक्षा तब्बल 200 ते 300 रुपयांनी कमी असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे.
केंद्र सरकारने कांद्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी नाफेड आणि NCCF मार्फत 3 लाख टन कांदा खरेदीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. परंतु ग्राहक केंद्राच्या या संस्थेमार्फत कांद्याचा दर हा 1435 रुपये इतका ठेवण्यात आला आहे. परंतु खुल्या बाजार समितीत कांद्याला 2100 ते 2200 रुपये दर या ठिकाणी लासलगाव बाजार समितीत मिळत आहे. तसं जर बघायला गेलं तर केंद्राच्या आणि बाजार समितीच्या बाजारभावात 200, 300, 400 रुपयाचा या ठिकाणी फरक या ठिकाणी शेतकऱ्यांना दिसून येतो आहे. म्हणूनच हे संस्थेमार्फत केलेली ही खरेदी नेमकी शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे की या संस्थांच्या, असा देखील प्रश्न या ठिकाणी बाजार समितीतील अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून
केंद्र सरकारकडून सुरू करण्यात आलेली कांदा खरेदी योजना नावापुरती ठरत असून शेतकऱ्यांचा प्रत्यक्ष फायद्याच्या दृष्टीने ती अयशस्वी वाटते. शासनाने खरेदी दर बाजार तुलनेच्या स्पर्धात्मक ठेवावे, निकष शिथिल करावेत आणि प्रक्रियेत पारदर्शकता ठेवावी, अशी जोरदार मागणी शेतकरी संघटनांकडून होत आहे.
गेल्या 2 वर्षापासून नाफेड आणि NCCFचा आम्ही जो घोटाळा काही बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होतो, तो सध्या कुठंतरी तो निकाली निघण्याच्या मार्गावर दिसतोय. कारण गेल्या काही दिवसापूर्वी माननीय कोर्टाने ही याचिका स्टँड केली, त्याच्यामुळं कोर्टाचे आम्ही अभिनंदन करतो. आम्हाला न्यायदेवतेवरती पुरेपूर विश्वास आहे की गेल्या आम्ही 2 वर्षापासून हा जो काही भ्रष्टाचार झाला आहे, आम्ही केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांना काही पत्रव्यवहार करत होतो. काही नाफेडच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही यातली काही मेन जे अधिकारी आहे दिल्लीतले, त्यांना सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केला होता. त्यांना पुरावे पण दिले होते की नाफेडने किती घोटाळा केला आहे, की जो आम्ही म्हणत होतो की 2500 कोटी रुपयाचा घोटाळा झाला आहे, की जे आमच्यासारखे शेतकरी आहे आणि काही संघटनेतील लोक आहे, त्यांनी पुरावे गोळा करून त्याच्यात माध्यमातून असं कळतं की तो किमान 5000 कोटीपर्यंत तो घोटाळा झालेला आहे, असं आमच्यासारख्यांच्या निदर्शनात येत आहे. पण असं वाटतंय की कदाचित 5000 कोटी रुपये हा कमी आकडा असून याच्याही पलीकडं आकडा असू शकतो. कारण नाफेड NCCF हे शेतकऱ्यांच्या हितासाठी झालेलं स्थापन, म्हणजे नाफेड NCCF शेतकऱ्यांच्या हितासाठी स्थापन झालं होतं, पण या शेतकऱ्यांच्या नावाखाली हे लुटणारे लोक, नाफेडचे अधिकारी असतील, काही नेते आणि पुढारी असतील, यांनी तो मलिदा खाण्याचा प्रयत्न केला.